नैसर्गिक सुख लाभलेलं बदलापूर शहर. बदलापूर शहरामधून खळखळून वाहणारी उल्हास नदी. पण आज हीच उल्हास नदी मृत पावल्यासारखी झाली आहे. या नदीला एक प्रकारचं ग्रहणच लागलंय. आधुनिकीकरणामुळे अनेक कंपन्या बदलापुरात तयार झाल्या आहेत. या कंपन्यांचं केमिकलयुक्त पाणी कोणतीही प्रक्रिया न करता थेट नाल्यांमध्ये सोडलं जातं आणि हेच नाले उल्हास नदीला आता मिळत आहे. या विषारी पाण्यामुळे उल्हास नदीत जलपर्णी फोफावली आहे. यामुळे नदीमधील अनेक जलचर नष्ट होत चालले आहे. त्यामुळेच खऱ्या अर्थानं नदी मृत पावली आहे. परंतु याकडे कुळगाव बदलापूर नगर परिषद असो किंवा महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ हे मात्र कानाडोळा करून हप्तेखोरी करण्यातच मग्न असलेले दिसून येतात. काही दिवसांपूर्वी डोंबिवली एम I D C मधील कंपनीमध्ये स्फोट झाला. त्यामध्ये अनेक कर्मचाऱ्यांनी प्राणही गमावला. ही दुर्घटना घडल्यानंतर मात्र प्रशासनानं याकडं लक्ष दिला. परंतु उल्हास नदीचं हेच केमिकलयुक्त पाणी संपूर्ण ठाणे जिल्ह्यातील अनेक शहरातील लाखो नागरिक दररोज पित आहे आणि यामुळे आतापर्यंत हजारो नागरिकांना कॅन्सरसारख्या अनेक आजारांचा सामना करावा लागत असल्याची माहिती पुढे येत आहे. याकडे मात्र कोणाचंच लक्ष नाही आहे. प्रशासनाचं सगळंच कामकाज बेफिकीर असल्याचं समजलं जात आहे. हे केमिकलयुक्त पाणी योग्य ती प्रक्रिया करून नाल्यामध्ये सोडावं अशी मागणी नागरिकांमधून सातत्याने होत आहे. परंतु झोपलेल्या संबंधित अधिकाऱ्यांना मोठी एखादी दुर्घटना घडल्यावरच एखाद वेळेस जाग येईल अशी चर्चा नागरिकांमधून होत आहे. प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरेसह प्रिया देशमुख, आपले बदलापूर. मुलांचं उज्ज्वल भविष्य घडविण्यासाठी I C S E शाळेच्या शोधात आहात का? तर हा व्हिडिओ नक्की पहा. आंतरराष्ट्रीय दर्जाची शिक्षण पद्धती असलेली बदलापुरातील पहिली I C S E शाळा म्हणजेच विहा इंटरनॅशनल स्कूल. पुस्तकी ज्ञानासोबतच सामाजिक, वैज्ञानिक, क्रीडाविषयक ज्ञानही येथे दिलं जातं. एवढंच नाही तर कविता पाठ करताना कवितेचं सादरीकरण, एकीचे बळ बालमनावर रुजवत शिक्षण, स्वतःचं काम स्वतः करण्याची शिकवण, प्री प्रायमरी पासूनच कॉम्प्युटरचे शिक्षण आणि आत्मविश्वास वाढीसाठी विविध उपक्रमही शाळा राबवते. विद्यार्थ्यांमध्ये विविध कलागुण असावेत यासाठी amphitheatre, swimming pool, football ground, digital classroom अशा अनेक सोयीसुविधांसह आता या शाळेच्या प्रवेश प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. मग पालकांनो, वाट कसली बघताय? आजच आपल्या पाल्याचं भविष्य विहा इंटरनॅशनल स्कूल सोबत उज्ज्वल करा.